नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sarkari naukri page YouTube चॅनलवरती. महाराष्ट्र शासनातर्फे नागपूर लेखा व कोषागार विभागामध्ये भरतीची जाहिरात आलेली आहे. यामध्ये पात्रता पदवी, टंकलेखन 30 शब्द व 40 शब्द प्रति मिनिट. पदाचे नाव आहे कनिष्ठ लेखापाल, जागा 56, वय 19 वर्ष ते 38 वर्ष. अर्ज कालावधी 10/1/2025 रोजीपासून सुरू होणार आहे व 9/2/2025पर्यंत राहणार आहे. परीक्षा शुल्क हे अराखीव पदासाठी 1000, राखीव पदासाठी 900 रुपये व माजी सैनिकांसाठी माफ आहे. नोकरी ठिकाण हे नागपूर राहणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून या संधीचा फायदा घ्यावा. या जाहिरातीचे प्राथमिक नोटिफिकेशन आलेले आहे. हे आपणास टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तरी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.